जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील काझड या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं हर्षीभाऊ केसरी हे ओपनचं मैदान संपन्न होते आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
हरण्या, संभाजीनगर एक्सप्रेस हरण्या.
मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस हरण्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. कुठल्या खांदी?
दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन मागचाच पायरा आहे आमचा. मागच्या काझड मैदानात आम्ही एक नंबर केला होता.
बरं, काय नाव त्याचं?
साखरवाडीचा बावऱ्या.
बावऱ्या.
हरण्या.
मित्रांनो, साखरवाडीचा बावऱ्या आणि छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस आज दोघंजण एकत्र पळणार आहेत. चला तर दादा, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, चला तर मग बघूया कोण कोण आले काझडच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्ते, नाव काय आहे?
त्याचं नाव नांद्या.
नांद्या. नांद्या का? नांद्याचं गाव कुठलं?
राहुरी.
राहुरी. बरं बरं, कुठल्या खांदी?
दोन्ही खांदी पळतो.
बरं, दुसरा आहे का आता ते?
आदत आहे.
बरं, आज कसं काय नियोजन?
आज घरचीच गाडी आणणार आहे.
कुठला दुसरा बैल त्या बरोबर?
सुंदर तो.
सुंदर कुठला पण? पलीकडचा.
हा.
मित्रांनो, सुंदर आहे. आणि तो पलीकडचा माधवा?
तो माऊली.
माऊली. त्याच्याबरोबर कोण आहे आज जोडीदार?
सोनगावचे मदने साहेब नाही का?
हां.
त्यांचं फायर.
फायर आणि माऊली आणि हा आणि तो पळणार आहे. बरं, एक घरची गाडी, एक दुसरा पायरा.
हा, तिकडं दोन आहेत अजून.
बरं, दाखवा की कुठले कुठले दोन सांगा. काय नाव आहे त्यांची? काय नाव आहे त्याचं?
बादल.
बादल.
तो शंकर.
<clears throat> बादल आहे हो, बसलेला बादल आहे का?
हा.
आणि ह्यो शंकर आहे.
हा.
बादल कुठल्या खांदी?
बादल उजी खांदी पळतो फक्त.
आणि शंकर दुसरा आहे का?
दोन्ही खांदी नाही, चौसा आहे.
चौसा झाला का? बरं बरं, त्याचं कसं काय नियोजन आहे शंकरचं?
ते मदने साहेबाच्याच बैला ते.
आणि बादल?
बादलला बादल आणि ते माऊली.
माऊली का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
अशोक अंबादास वाघमोडे.
बरं, आणि गाव कुठलं?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी. कोणते कोणते नंदी आणलीत तुम्ही?
अलीकडचं गोल्डन आहे, पलीकडचं बादल आहे.
व्हाईट कलरचा ते गोल्डन आहे.
हा.
आणि ब्लॅक कलरचा बादल आहे.
बादल आहे.
कसं काय नियोजन आहे बादल आणि ह्याचं गोल्डनचं?
बादलला मोने आहे आणि गोल्डनला सुंदर आहे.
मोन्या कुठला?
जळवली आहे.
आणि हे सुंदर कुठला?
करमाळ्याचा.
करमाळ्याचं. तिकडचं नियोजन केलं आहे बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा. शुभेच्छा.
मित्र, नाव काय तुझं?
खाजाप्पा जमादार.
कुठलं गाव?
अक्कलकोटचं.
अक्कलकोटचं आहे. बऱ्याच लांब आलायस.
हां, लांब.
किती किलोमीटर पडलं आहे?
इथनं 200 होतात.
200. आज कोणते कोणते नंदी आणलेत?
आपलं घरचा साज आहे, शंभू आणि अधिकार.
शंभू आणि अधिकार.
अधिकार. अधिकार.
बरं, आणि <clears throat> कसे आहेत, दोषी आहेत का आहेत?
दोन्ही दुसरा आहे.
दोन्ही दोषी आहेत. बरं बरं, कसं काय नियोजन आहे? घरचाच साज?
चांगलं आहे नियोजन.
म्हणजे वेगवेगळे नियोजन आहे का घरचीच गाडी पळणार?
घरचीच गाडी पळवणार.
घरचीच गाडी. बरं.
गाडी घरची, ड्रायव्हर घरची, नियोजनचं सगळं घरचं.
नियोजन सगळं. कुठल्या खांदी हा?
यो डावी आहे, उजवी.
ह्यो उजवी आणि ह्यो डावी. कुठला गट अंदाज?
9मध्ये काय तर आहे, 9मध्ये 9मध्ये सव्वा तास.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रा, नाव काय तुमचं सगळ्यांचं?
माझं पंकज आलुरे.
बरं बरं, सगळे तुम्ही अक्कलकोटवरून आला का? बरं बरं, काय गार लागतंय काय?
लई थंड आहे हो, त्यामुळे इथं बसले. थंड आहे त्यामुळे बसलो.
बरं बरं, पाणी चांगलं उकळलंय आता.
ए, एक नंबर उकळले.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं?
विनायक महादेव दुडतले.
गाव कुठलं? अक्कलकोटवरनं झालाय. बरं, गुलाल करताय. काय नाव आहे तुझं?
अक्कलकोट एक्सप्रेस मथुर. अक्कलकोट एक्सप्रेस मथुर.
अक्कलकोट एक्सप्रेस मथुर. प्रॉपर अक्कलकोटचं का तुम्ही?
नाही, किनीवाडीचा.
किती लांब आहे अक्कलकोटपासून? अक्कलकोट किती लांब आहे तुम्हाला?
इथून?
हां, नाही नाही, गाव आणि तुमचं बरं बरं, कसं काय नियोजन आहे याचं?
नवीन घरचा साज पळणार आहे.
घरचा साज पाळणार आहे.
फायर आहे.
फायर आहे. हा कुठला खांदी?
तो उजवी खांदी, तो लेफ्ट नाही.
बरं, फायर दोन्ही खांदी. मित्रांनो, पलीकडचा फायर आहे बघा अक्कलकोटचा आणि घरचाच साज आहे का?
घरचा साज आपला.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा पण अक्कलकोटवरनं आलाय. हा सुंदर आहे बघा अक्कलकोटचा. मित्रांनो, बीडचा बादशाह पण आलाय. कुठल्या खांदी हो बादशाह? बरं, कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर आहे?
हा ते भेंड्याकडचा बैल.
भेंड्या कुठलं?
भेंडा कारखाना. कारखाना.
भेंडा कारखाना.
तिसगावकडं हा.
कुठला जिल्हा ते?
अहिल्यानगर.
अहिल्यानगरचा का? बरं बरं, बरेच लांबचं पैरे करून आलाय.
हो.
कधी निघाला होता तुम्ही?
रात्री 10 वाजले होते.
मग इथे किती वाजता पोहोचला?
6 वाजता.
बरं, चला, शुभेच्छा. बरेच लांब आला तुम्ही. मित्रांनो, व्हाईट गोल चिक्या पण आलाय बघा. सेम आपल्या मोठ्या चिक्यासारखा ह्यो बी चिक्या दिसतो. सेम सेम, काहीच फरक नाही बघा. सेम तसा दिसतो की नाही? कोणाबरोबर नियोजन आहे?
सातारमधला बैल.
सातारमधला. बरं बरं, आजच आहे का हो का दुसरा आहे?
दात लावलाय.
दात लावलाय ना? बरं बरं, कुठल्या गटात काय?
गटात 14व्या गटात.
14व्या गटात. बरं बरं. आणि मित्रांनो, हा लक्षाचं गाव कुठलं? कळसचा लक्ष आहे. कसं काय नियोजन आहे?
चांगलं.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. तुम्ही पाहू शकता, शनी शिंगणापूर आणि चिपळूणचा बिरजा सुद्धा आलाय. मागच्या वेळेसचा एक नंबर चा मानकरी या मैदानातला. आणि पलीकडे पाहू शकता तुम्ही, चित्र्या पण आलाय. चित्रे आहे, बिरजा आहे. पहिलवान नमस्ते.
नमस्कार.
कसं काय चित्राचं नियोजन?
चांगलं नियोजन आहे आज.
पहिली पळाली जोडी का नवीन आहे पायरा?
नवीन पायरा.
नवीन पायरा. आणि बिरजाचं कसं काय नियोजन आहे?
बिरजाचे पण चांगला पायरा आहे.
चांगला पायरा आहे का? बिरजा मागच्या वेळेस या मैदानात एक नंबरचा मानकरी का हो?
हो.
बरं.
घरचीच गाडी पळवली मग.
म्हणजे बिरजा आणि चित्रे घरचीच पळणार आहे?
हो. नाही नाही, मागच्याच घरची पळवली.
मागच्या वेळेस घरची पळेल.
पायरे बदलून.
पैरे बदलून आहेत. बरं, नवीन पायरा आहे का कसं काय बिरजाचा?
बिरजाचा पण नवीनच पायरा.
नवीनच पायरा आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही चित्र्या आणि इकडं शनी शिंगणापूर आणि चिपळूणकरांचा बिरजा सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. इकडं पाहू शकता मित्रांनो, आपशिंगेकरांचा चित्र्या पण आलाय.
बघा इकडं आपशिंकरांचा चित्र्या पण आलाय. कसं काय नियोजन आहे दादा चित्र्याचं?
चांगला आहे नियोजन आज.
पहिली जोडी पळाली का आता नवीन पळालेली?
हो, पाहिजे. अगोदर पाहिजे.
बरं बरं, कोणाबरोबर दिसेल तरी अंदाज?
आज इथलाच बाहेर आहे पुण्यातला.
इथला ह्याच भागातला आहे?
हो, त्याच भागातला बाहेर.
पुणे जिल्ह्यातला का इंदापूर तालुक्यातला आहे?
पुणे जिल्ह्यातला.
पुणे जिल्ह्यातला आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, आपल्याला दोन्ही पण सध्या ट्रेंडिंगला असणारे सुट्टी मेकर भेटलेले आहेत.
ट्रेंडिंगचा विषय, टॉपचा विषय.
टॉपचे विषय आहेत दोघं पण. हां, काय रे, कधी आलाय तुम्ही?
आत्ता झालं.
आत्ताच आलाय. आज कसं काय, कोणाकोणाची सुट्टी आहे आज?
आज आलोय चित्र घेऊन.
चित्र घेऊन आलाय, पण कोणाकोणाची सुट्टी आहे आज?
सुट्टी आहे ते बैल आपले नेहमीची.
नेहमीचीच आहेत. बघा दोघं पण आले. गार लागते का ना दोघांना?
गार लागतंय.
आहे ती बैल आपली शाकीर पण आले ती.
कोण कोण आले शाकीरबाईंचं?
राजा आलाय, तो नवीन घेतलेला प्रभू आलाय.
हां, प्रभू पण आलाय.
हो, आणि आपलं विनायक शेटचं डायमंड आहे.
अजून कोण आलाय?
आहेत चांगली मोठी बैल.
सगळी मोठी बैल आहेत.
हो, आज आहे सगळी.
बर बर बर. आणि बाकी कोणाकोणाची सुट्टी करणार आहे आज?
चित्र आहे शनी सोनापूरचा एक, शिवाबांचा पाखरे आहे, शिरसोडीचं रायफल आहे.
हां, अजून? बरं, अजून? बरं, अजून?
आहेत आहेत पाच सहा बैल आहेत मोठे एक नंबर.
पाच सहा बैल आहेत मोठी. बरं, तुम्हाला पण सुट्टीसाठी आज शुभेच्छा. हं?
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, शनी शिंगणापूरचा वस्ताद पण आलाय. पहिल्यांदाच आलाय का दादा? येऊ भरपूर गुलाल आहेत.
नाही, भरपूर गुलाल आहे. बिरजाचे त्याचे 5 ते 10 गुलाल घरचे, घरच्याच गाडीचे.
घरच्याच गाडीचे आहेत. म्हणजे बिरजाच्याच दावणीचा आहे का?
कोकण हिंद केसरी त्या कोकण हिंद केसरी एक नंबरचा मानकरी कोकणात.
बरं बरं. आणि बिरजाच्याच दावणीचा आहे, घरातलं एकच? बरं, आज कोणाबरोबर आहे, कसं काय नियोजन?
आज निशाण आहे त्याला इथला इंदापूरचा.
इंदापूरचा निशाण आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.